नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज बघा संध्याकाळी आभाळ बघा किती झाकून आलेला आहे खूप. इकडे बघा निळशार आहे आणि इकडे बघा आभाळ काळ किटाळ आलेला आहे आणि पाणी येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा पाण्याला सुरुवात पण झालेली आहे बघा. आणि आजची जी परिस्थिती आहे ना शेतकरी मित्रांनो सोयाबीनची खूप नाजूक आहे, कारण की सगळीच इकडे सोयाबीनची अशी परिस्थिती झाली आहे की चारकोला रट रोग आलेला आहे बुरशीचा. ह्या जर रोग तुमच्या सोयाबीनवर असेल आणि फवारणीची जर इच्छा असेल तुमची, काही करून फायदा नाही, कारण की सोयाबीन कसं आहे ते गेलेलं आहे, ते सोयाबीन गेलेलं आहे, कारण की मुळा मूळ पूर्ण सडलेले आहे, मूळकूज आलेली आहे त्यांना आणि जमिनीपासून संपर्क तुटलेला आहे आणि सोयाबीनची पाणीही पिवळी पडत आहे. याच्यावर जर तुम्ही फवारणी केली तर काही फायदा होणार नाही. तर फवारणी कोण्या अवस्थेत करावी? तुमच्या सोयाबीनवर जर आता पांढरी माशीचा जास्त प्रादुर्भाव असेल, सत्तर पंच्याहत्तर दिवसाचं जर पीक असेल त्याच्यावर फवारणी करा पांढरी माशीसाठी. पण जे बुरशी आलेली आहे ते काही आता आपल्याला त्याचा काही फायदा होणार नाही फवारणीनंतर, कारण की झाड पूर्ण गेलेलेच आहे नाही का. बरेचसे शेतकरी मित्र कमेंट विचारतात की आता शेवटची फवारणी कोणती करावी. तर बघा शेतकरी मित्रांनो, शेवटची फवारणी पीक पाहून करा. जर तुमच्या शेतामध्ये बुरशी असेल आणि सत्तर पंच्याहत्तर दिवसाचंही पीक असेल तर फवारणी करून काही फायदा नाही, कारण की हे जे बुरशी आहे चारकोल रट हे पूर्ण झाड खतम करते आणि झाड खतम झालेल्या अवस्थेत जर आपण फवारणी केली तर आपल्याला काहीच फायदा नाही होणार. मजुरी जाते ना, औषधची औषध आपण विकत आणतो ते बी फायदा नाही होणार ना, औषध काही स्वस्त आहे नाही, महागच होते नाही का. आणि फवारणी केव्हा करावी बघा, तुमचं सत्तर पंच्याहत्तर दिवसाचं पीक आहे, ऐंशी दिवसाचं पीक आहे आणि तुम्हाला पांढरी माशी दिसत आहे तुमच्या सोयाबीनवर, तर फवारणी करा शेतकरी मित्रांनो, कारण की हे पांढरी माशी काय आहे, सोयाबीन भरूच नाही देत, ह्या पूर्ण शेतामध्ये प्रसार होतो. आणि उरला विषय बुरशीचा, हे जिथं पाणी साचलेलं आहे तिथेच. आणि आता इच्छा होत असेल टायकोडर्मा फवाराव जिथे जिथे आहे, पण टायकोडर्मा फवारणीही काही फायदा होणार नाही, कारण की दिवस ओलांडलेले आहे, दिवस निघून गेलेले आहे, कारण की सोयाबीनची पानं पिवळेच पिवळे आहे. जर तुमची सोयाबीनची पाने हिरवे असेल आणि थोडीशी फार बुरशी दिसत असेल तर तुम्ही टायकोडर्मा फवारू शकता, कारण की फवारणीला सोयाबीनचे पानं हिरवे असणे फार महत्त्वाचे आहे. पानच हिरवे नाही तर काय फायदा होईल नाही का. हे सर्व प्रकार जो आहे ह्या बुरशीचा या वर्षी जो आलेला आहे ना शेतकरी मित्रांनो, ह्या पाण्यामुळे, कारण की उष्णतामान होती पहिले, पहिले पाणी कमी आला, नंतर पाणी जास्त आला, कमी जास्त पाणी आला, याच कारणामुळे बुरशी आली आहे शेतकरी मित्रांनो. काही काही भागात इथला पाणी आला की पाणी निचरा होऊन नाही राहिला जमिनीमध्ये, पाणी साचलेलं होतं आणि ऊन तपत होती, या कारणाने चालकुराट रोग आला शेतकरी मित्रांनो. आणि शेतामध्ये असलेला काळी कचरा याच्यासाठी रोखण्यासाठी पहिलेच बीज प्रक्रिया आवश्यक आहे, टायकोडर्मा फवारणी आवश्यक आहे, म्हणजे बुरशी येणार नाही. पण सर्व काय आहे शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक वातावरण, तुम्ही कितीही काही केली तरी काही ना काही बुरशीचं प्रमाण येतेच शेतकरी मित्रांनो. तर बघा येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. ह्या पाणी आता आपल्या पिकाला लय घातक आहे, तर पाणी येणारच आहे कारण की निसर्ग आहे शेवट. तर आभाळ बघा किती आला, पाणी थेंब थेंबही पडून राहिलेलं आहे. वातावरण कसं आहे शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि आता उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.